नमस्कार, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. किडनी स्टोन होऊ नये यासाठी आपण कोणती काळजी घेतली पाहिजे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. किडनी स्टोन होण्याची कारणे म्हणजे आपण पुरेसं पाणी न पिल्यामुळे आपल्याला किडनी स्टोन होऊ शकतो किंवा युरिनल इन्फेक्शन देखील होऊ शकतं. यासाठी आपण दिवसभरामध्ये कमीत कमी तीन ते चार लिटर पाणी पिणे अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर पाणी कोणत्या पद्धतीचं प्यावं तर पाणी आपण नेहमी म्हणजे सकाळी उपाशीपोटी तरी कमीत कमी एक ग्लास कोमट पाणी प्यायला हवं. आणि किडनी स्टोन झाल्यानंतर ज्याही व्यक्तींना किडनी स्टोनचा त्रास होत आहे अशा व्यक्तींनी थंड पाणी पूर्णपणे पिणं टाळायचं आहे. त्यांनी कोमट पाण्याचं सेवन करायचं आहे. जेव्हाही तुम्ही पाणी पिणार आहात त्यावेळेस तुम्ही थोडंसं कोमट पाणी करून या पाण्याचं सेवन करा. यामुळे तुम्हाला जो होणारा त्रास आहे, अपचनाचा त्रास आहे किंवा किडनी स्टोनमुळे होणारा जो पोटदुखीचा त्रास आहे यापासून तुम्हाला नक्कीच आराम मिळू शकतो. जर तुम्हाला किडनी स्टोन झालाच आहे तर त्यावरती उपाय देखील मी तुम्हाला या ठिकाणी एक सांगणार आहे. तर अर्ध लिंबू घ्यायचं आहे आणि त्यावरती आपण काळं मीठ जे असतं ना ते थोडंसं बारीक करून त्या लिंबावरती टाकायचं आहे आणि हे लिंबू आणि काळं मीठ चोकून चोकून याचं सेवन करायचं आहे. असा उपाय तुम्ही सलगपणे सकाळी उपाशीपोटी तीन दिवस करा. यामुळे तुम्हाला जो किडनी स्टोनचा त्रास होत आहे या किडनी स्टोनमुळे तुम्हाला होणारे जे अनेक त्रास आहेत ते त्रास तुमचे कायमचे बंद होणार आहेत. त्याचबरोबर तुमचा कितीही मोठा मूतखडा किडनी स्टोन तो कायमचा पडून जाणार आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ ही जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू असेच एका उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना टेक केअर.